टोमॅटो शेतात उरतो, व्यापारी भाव देत नाही आणि शेवटी शेतकरी तोडून टाकतो, अशीच सगळीकडे कथा असते. पण नाशिकमध्ये काय झालं माहितीये? शेतकऱ्यांनी स्वतःची कंपनी टाकली आणि तोच टोमॅटो युरोपला गेला. हो, ही गोष्ट आहे सह्याद्री फार्म्सची, एक जबरदस्त फार्म ओन्ड ॲग्री ब्रँड जी नाशिकमधून सुरू झाली आणि आज भारतातील सगळ्यात मोठी शेतकरी उत्पादक कंपनी बनली. दोन हजार दहा साली विलास शिंदे या तरुण शेतकऱ्यांनी काही इतर शेतकऱ्यांना एकत्रित केलं आणि एक ठरवलं, मधले दलाल काढून टाकायचे आणि शेतातून थेट ग्राहकापर्यंत पोहोचवायचं. आज सह्याद्री फार्म्स मध्ये पंचवीस हजार पेक्षा जास्त शेतकरी भागीदार आहेत. टोमॅटो, द्राक्ष, फळ, भाजीपाला याच्या मोठ्या प्रमाणावर उत्पादन आणि त्यावर प्रक्रिया, पॅकेजिंग, एक्सपोर्ट सगळं ते स्वतःच करतात. ते फक्त शेती करत नाहीत, तर cold storage, value addition, e commerce, ready to eat products हे सगळं शेतकऱ्यांच्या नावावर चालवतात. युरोप, जपान, मिडल ईस्ट इथं सह्याद्री फार्म्सची ब्रँड ओळख तयार झाली आहे. म्हणजे शेतातील माती आता ग्लोबल मार्केटमध्ये पोहोचलेली आहे. Sahyadri Farms म्हणजे फक्त एक कंपनी नाही, ती आहे एक विचारधारा. शेतकरी उत्पादक नाही, उद्योजक आहे.